नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक रंगात आली आहे. अजून 5 टप्पे बाकी आहेत, परंतु सध्या जोरात सुरू आहे. म्हणजे मोदींना हॅट्रिक देण्यासाठी भाजप लोकांपुढे जात आहे आणि विरोधक काही वेगळे बोलत आहेत. सत्ता बहुमत मिळालं तर नरेंद्र मोदी हॅट्रिक मारणार, पंतप्रधान होणार तिसऱ्यांदा. परंतु या निमित्ताने अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी एक मोठी गोष्ट बोलून दाखवली आहे आणि सध्या त्याची चर्चा आहे. प्रफुल्ल पटेल म्हणाले की बाब 1996मध्येच शरद पवार पंतप्रधान झाले असते, पण त्यांनी भूमिका घेतली नाही, त्यामुळे याची खंत आम्हा सर्वांना आहे, असं प्रफुल्लभाई म्हणाले. तर प्रफुल्लभाईच्या या मुलाखतीची जोरदार चर्चा आहे आणि त्यानिमित्ताने ही सुद्धा चर्चा आहे की मराठी माणूस पंतप्रधान का होत नाही, का होऊ शकत नाही? म्हणजे मराठी माणसं राजकारणात नाही त्याच्यातला भाग नाही. मराठी माणसाने मोठमोठे नेते दिले आहेत. यशवंतराव चव्हाण, शरद पवार, प्रमोद महाजन, नितीन गडकरी आणि आता देवेंद्र फडणवीस, हे सर्व PM material आहे. मग एवढं मटेरियल असतानाही मराठी माणूस पंतप्रधान पदाच्या गादीला का शिवू शकत नाही? पंतप्रधान पदाच्या सिंहासनापर्यंत मराठी माणूस का पोचू शकत नाही? म्हणजे मराठी माणसाला पडलेला हा प्रश्न आहे की काय गडबड आहे की मराठी माणूस पंतप्रधान कधी होणार, का होत नाही, का झाला नाही? म्हणजे हे सर्व म्हणजे पहा, यशवंतराव चव्हाण लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर यशवंतराव चव्हाण यांना संधी होती. संधी होती म्हणजे त्या यशवंतरावांनी सुद्धा शब्द तोंडातून बोलून दाखवलं असतं, चला तयारी करा वगैरे, तर यशवंतराव पंतप्रधान झाले असते. पण यशवंतरावांनी काही ठोस भूमिकाच घेतली नाही. म्हणजे हा सज्जन माणूस यशवंतराव, त्यांनी इंदिरा गांधींनी फोन लावला की मॅडम हे असं सुरू आहे. मॅडम म्हणाले थोडं थांबा, मी सांगते तुम्हाला. सांगते म्हणजे काय, इंदिरा गांधींनी स्वतःच पंतप्रधानपदी जाऊन बसल्या, यशवंतराव पाहतच राहिले.
ते हे राजकारण आहे आणि राजकारणात दुर्दैवाने मराठी माणूस हा म्हणजे साधू संत यासारखाच वागला आहे. साधू संत. दुसरा नंबर म्हणजे आपले शरद पवार. शरद पवार गेली 40-45 वर्षे राजकारणात आहेत. कित्येक वर्षे महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांच्या भोवती फिरत आलेलं आहे. म्हणजे तरी हा माणूस पंतप्रधानपदापासून दूरच राहिला. म्हणजे पहिली संधी 1991मध्ये जेव्हा राजीव गांधी गेले त्यानंतर यांना संधी होती शरद पवारांना. शरद म्हणजे त्यावेळेला मोठे नेते म्हणून गटनेते होते लोकसभेत शरद पवार. त्यांनी थोडी उडी मारली असती तर तिथे पोहोचले असते, परंतु त्यांनी भूमिकाच घेतली नाही. त्यामुळे त्या वेळात नरसिंहराव पुढे आले आणि शपथ घेऊन मोकळे झाले नरसिंहराव. म्हणजे हे झालं राजीव गांधी नंतरचं, राजीव गांधी यांच्या हत्येनंतरचं. त्याच्या आधी म्हणजे नंतर 1996मध्ये देवेगौडा सरकार होतं, HD Deve Gowda पंतप्रधान. काँग्रेसचे अध्यक्ष होते सीताराम केसरी. सीताराम केसरींनी 11 महिने यांना काम करू दिलं देवेगौडाला. त्या काळात सर्व आघाडी सरकार चालायची, ती फार जगायची नाही आघाडी सरकार, वर्षे 2 वर्षात ती मरायची, पाडून टाकायची. 11 महिन्यानंतर सीताराम केसरींनी देवेगौडा सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यावेळेला शरद पवारांनी जर धाडस केलं असतं तर आज महाराष्ट्राचं देशाचं राजकारण वेगळं असतं. पण शरद पवारांनी ऐन वेळेवर शेपूट घातलं आणि ते गेलं सर्व करून. त्यामुळे प्रत्येक जेव्हा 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 निवडणूक येते, लोकसभा निवडणूक, तेव्हा तेव्हा मराठी माणसाला प्रश्न पडतो की आपण मत देतो, आपली माणसं लोकसभा आणि उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक जागा आहेत 80, ठीक आहे, त्यामुळे पंतप्रधानकीचा हायवे जो UPमधून जातो, पण महाराष्ट्रात 48 जागा आहेत. महाराष्ट्र अडून राहिला तर पंतप्रधानपद महाराष्ट्राला द्यावंच लागेल. पण मराठी माणूस आवाज करतच नाही. कधी पक्षनिष्ठा तर कधी म्हणजे बोलायची लाज किंवा पंतप्रधानपद कसं मागू.
पैसा कमवणं हे मराठी माणूस पाप समजतो, तसंच राजकारणात महत्त्वाकांक्षा ठेवणं हेही मराठी माणूस पाप समजतो. त्यामुळेच मराठी माणसं मागे पडत चालली आहेत. म्हणजे आता संधी चालून आली असताना दोन दोन तीन तीन वेळा मराठी माणसं त्या देशाच्या सिंहासनापुढे पोचू शकले नाहीत. अलीकडचं उदाहरण द्यायचं झालं तर नितीन गडकरी. नितीन गडकरी मोठं टॅलेंट होतं. त्याच्या आधीचं उदाहरण द्यायचं झालं तर प्रमोद महाजन. प्रमोद महाजन म्हणजे वाजपेयी, अडवाणी यांच्यानंतर तिसऱ्या नंबरचे नेते होते प्रमोद महाजन, मराठी माणूस. आणि आपल्या कर्तृत्वाने तो पूर्ण देशभर प्रसिद्ध झाला होता. पण एक चूक त्यांनी केली, निवडणूक चुकीच्या वेळेला घेतली. शायनिंग इंडिया म्हणत होते, पण ते उलटं झालं आणि मग फेकले गेले. आता सध्याचा जमाना नितीन गडकरींचा आहे. नितीन गडकरी सज्जन माणूस, म्हणजे गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हाच ते पंतप्रधान होणार याची कुजबूज सुरू झाली. नंतर नितीन गडकरींना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मुदतवाढ देण्याचा प्रश्न आला. त्यावेळेला भाजपमधलेच अंतर्गत राजकारण, भाजपमधल्याच अंतर्गत राजकारणाने गडकरींचा बळी घेतला. त्यांच्याकडे इन्कम टॅक्सवाले पाठवण्यात आले. धाड पडली म्हणून टीव्हीवाल्यांनी बातम्या चालवल्या. काहीच सापडलं नव्हतं, काही नव्हतंच तर काय सापडणार. परंतु टीव्हीवाल्यांनी बातम्या चालवल्या, काही पूर्ती समूहावर धाड. म्हणजे गडकरींचा पंतप्रधान पदापर्यंत पोहोचण्यापूर्वीच विरोधकांनी बळी घेतला. आणि आता तर सध्या तिथं नरेंद्र मोदी आहेत. म्हणजे पंतप्रधान पदाची इच्छा ठेवणंसुद्धा भाजपमध्ये आज शिस्तभंग ठरतो. नरेंद्र मोदी तिसरी टर्म आहेत आता. नरेंद्र मोदीचं एक वैशिष्ट्य आहे, ते स्वतःभोवती आपले कोणताही स्पर्धक ठेवत नाहीत. त्यांना लक्षात आलं की आपला उद्या आपला स्पर्धक होऊ शकतो, कॉम्पिटेटर होऊ शकतो, तर त्याचा ते बंदोबस्त करतात. लालकृष्ण अडवाणींना त्यांनी मार्गदर्शक मंडळात सुरुवातीलाच टाकून दिलं.
म्हणजे मार्गदर्शक मंडळ. त्यामुळे कोणी आजूबाजूला कोणी स्पर्धकच नाही. त्यामुळे मग यांनी धूम करायला सुरुवात केली. गेली 10 वर्ष तुम्हाला मोदींची धूम लक्षात येते. कोणी काय केलं तर मोदींनी केलं. म्हणजे मोदींना स्पर्धक म्हणजे आपल्या स्वतःच्या पक्षात सुद्धा नको नको असतो. म्हणजे विरोधी पक्षात तर जाऊ द्या, स्वतःच्या पक्षात सुद्धा. आणि गडकरी हे पहिल्या टॉप 5मध्ये सध्या नेते म्हणून आहेत. पण तीच एक बिमारी की मराठी माणूस आपली महत्त्वाकांक्षा लपून ठेवतो. तो उघड करतच नाही की मला पंतप्रधान व्हायचं आहे. त्यामुळे आता नरेंद्र मोदी आहेत, पुढे 5 वर्ष चालवतील ते. भाजपमध्ये रिटायरमेंट एज 75 आहे. 75 म्हणजे मोदींना अजून 1-2 वर्षापूर्वीच रिटायर व्हावं लागले, पण मोदी रिटायर होणार नाहीत. किंवा तशी परिस्थिती आलीच तर योगी आदित्यनाथ आहेत. म्हणजे आता नितीन गडकरी समजा पंतप्रधान व्हायचेच, तो जो हायवे आहे पंतप्रधानकीचा, तो हायवे आज कठीण होत कठीण होत चालला आहे दिवसेंदिवस. योगी आदित्यनाथ म्हणजे यूपीमध्ये 80-80 जागा घेतात तिथले लोक. म्हणजे मराठी माणसाचं हे वाईट आहे की तो मराठी माणूस जिंकण्याचा सुद्धा विचार करत नाही. आपलं नागपुरात नितीन गडकरी नावाचं एक नेतृत्व आहे, त्याला उचलून धरायचं असाही विचार नागपूरकरांना कधी शिवत नाही. तर यावेळा गडकरींना अविरोध निवडून देता आलं असतं नागपूरकरांना, त्यातून एक मोठा संदेश देशाला देता आला असता की हा आमचा नेता आहे. परंतु काँग्रेसवाल्यांना पराभवाची मोठी हौस आहे, मार खायची मोठी हौस आहे. गडकरीच्या विरुद्ध उमेदवार दिला म्हणजे इथे यात गडकरींच्या विरुद्ध उमेदवार दिला काँग्रेसने, यात काही म्हणजे मुत्सद्दीपणा, काही लढाऊ वृत्ती वगैरे असं काही काही भाग नाही ते. सरळ सरळ तिथे म्हणजे हरायचंच आहे तुम्हाला. मग त्यात तुम्ही जर बहादुरी दाखवली, त्यात एक नागपूरचं स्टेचर वाढते. परंतु नागपूरकरांमध्ये हीच कंजूशी आहे आणि तीच नागपूरकरांना मारत आली आहे. त्यामुळे नागपूर साध्या मंत्री पदाच्या तुकड्यावर गेली 10 वर्ष जगतोय. पात्रता आहे, गुणवत्ता आहे, क्षमता आहे, काम करायची जिद्द आहे, तरीही गडकरी का मागे आहेत? कारण मागतच नाहीत. म्हणजे गडकरींना म्हणायला पाहिजे की मोदी साहेब तुम्ही 10 वर्ष केली, आता आम्हाला <laughs> राज्य करू द्या. त्याचंच नाव राजकारण आहे. राजकारणात माणूस कधी रिटायर होत नसतो. जो रिटायर होतो त्याला रिटायर व्हायच्या आधीच लोक हाकलून देतात. मराठी माणूस इथेच मार खात आला आहे. पंकजा मुंडे म्हणायचे की मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे. तर जनतेच्या मनात जाऊ द्या. काय झालं, पंकजा मुंडेने मनाची इच्छा बोलून दाखवली, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री. काय काय परिणाम झाला? 5 वर्ष घरी बसावं लागलं. आता जुळून घेतलं म्हणून ते आता पुढे लढतायत लोकसभा. परंतु हे जे आहे मराठी माणसामध्ये ही जी मेंटॅलिटी आहे की मराठी माणूस पुढे जायला पाहतो म्हणजे तो काहीतरी वाईट करतोय. राजकारणात खंजीरच सोबत ठेवावं लागतात. खंजीर घरी ठेवून तुम्ही राजकारण करणार असाल तर ते तुमचा वसंतदादाच होणार. म्हणजे आता देवेंद्र फडणवीस जोरदार तयार होत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, मुत्सद्दीपणा आहे, चाणक्यपणा आहे आणि त्यांनी आपली चमक गेल्या 5 वर्षात दाखवली आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना यांनी रस्त्यावर आणलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, त्याचा अभ्यास देशात काय विदेशातही होत असेल. नाही तर ते सरकार पाडणं, उद्धव ठाकरे सरकार पाडणं म्हणजे सोपं काम नव्हतं. यांनी एकनाथ शिंदेलाच फोडला, 40 आमदार फोडले, काकाचा पुतण्या फोडला, 40 आमदार पुन्हा पुन्हा फोडले. माणसं अशी फुटत नसतात, काहीतरी लोहचुंबक असावं लागते आणि ते लोहचुंबक देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. पण पुन्हा प्रश्न, त्याग किती त्याग करणार फडणवीस? अहो, मुख्यमंत्री पदाचे तुम्ही उपमुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री पुन्हा उपमुख्यमंत्री, डबल उपमुख्यमंत्री, अर्धे उपमुख्यमंत्री आहेत सध्या देवेंद्र, कारण दुसरे अजितदादासोबत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेना कधी कधी म्हणजे मनातून काहीतरी शर्मिलासारखं झालं वाटत असेल.
कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदाचं मटेरियल नाही आहे. इथे मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीसच असायला पाहिजे होते आणि फडणवीसांनी तो आग्रह धरायला हवा होता हायकमांडकडे. आता समजा एक मुत्सद्दीपणा म्हणून जर एकनाथ शिंदेंना आणलं असेल भाजपने, तर या 5 वर्षात, 2.5 वर्षात भाजपला काय फायदा दिला? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यामुळे भाजपला काय फायदा मिळाला? प्रश्न आहे. उलट तुम्ही देवेंद्र फडणवीस सारख्या महत्त्वाकांक्षी नेत्याला छाटलं, पंख कापले त्याचे, डिव्हॅल्युएशन केलं, अवमूल्यन केलं आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहे. भले ते अनऑफिशियली सुपर CM असतील, परंतु एक जो अधिकार असतो तो तो गेला. तर 5 वर्ष, 2.5 वर्ष हे जे बॅकआउट व्हावं लागलं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नव्हे तर महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं आहे. महाराष्ट्राने मोठा मोठा नेता मागे खेचला आहे. तर याच्यामागे काय राजकारण असेल दिल्लीचं ते कळायला मार्ग नाही. परंतु महाराष्ट्राने पुन्हा एकदा, इव्हन मोदींनीसुद्धा याचा विचार करायला पाहिजे. मोदींचं काही स्ट्रॅटेजी असेल, कारण मोदींचे फडणवीस हे लाडके आहेत, चॉकलेट बॉय आहेत, कोहिनूर का हिरा अशा एकेकाळी मोदींनी फडणवीसांबद्दल म्हटलं आहे. मग त्यांच्या मनात ठीक आहेत, परंतु रेकॉर्डवर काय आहे? उपमुख्यमंत्रीपद हे मामूली पद आहे, त्याला काही अधिकार नाही कायद्याने, काय फक्त शुभेला आहे ते उपमुख्यमंत्री. रेकॉर्डवर कायद्याने उपमुख्यमंत्रीपद असं कुठलंही पद नाही. साधा मानाचा टिळा आहे, कुंकू आहे ते. ते कुंकू लावून आपला नेता, विदर्भाचा नेता मिरवतो आहे. हे सर्व विदर्भाला, महाराष्ट्राला मागे नेणारं हे सर्व भूमिका ठरतायत. म्हणजे या भूमिका महाराष्ट्राला मारणाऱ्या आहेत. महाराष्ट्राने बिनधास्त दाबून राजकारण करायला पाहिजे, तरच पंतप्रधानपद तुमच्या पायाशी येईल. अन्यथा तुम्ही तसे पक्षत्याग करत राहाल, पक्षनिष्ठा दाखवत राहाल, त्यातून UPवाले, बिहारवाले, कारण आपल्याकडे आज अलीकडे पंतप्रधान कोणीही होऊ शकतो, देवेगौडा, गुजराल, कोणीही होऊ शकतो, झाले आहेत.
त्यामुळे म्हणजे खंत यासाठी आहे की गडकरी पंतप्रधान का होऊ शकत नाहीत, का झाले नाहीत, ही मराठी माणसाला खंत आहे. आणि आता यावेळेला संधी हुकली, विमान हुकलं तर मग अवघड आहे. कारण आताच गडकरी हे 71-72चे आहेत, तब्येती त्यांची गडबड राहत आहे. गडकरींच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्यातल्या दूरदृष्टीचा, व्हिजनचा जर फायदा करून घ्यायचा असेल देशाला तर गडकरींना पूर्ण ताकद देशाने दिली पाहिजे. यात मोदींना काही कमीपणा वाटायचे कारण नाही. पण आता ते राजकारण राहिलेलं नाही. प्रत्येकाला इतिहास निर्माण करून जायचं आहे आणि मोदी त्यात पुढे आहे. मोदी आणि फक्त मोदी. ही निवडणूक मोदी या नावावरच लढवली जात आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या पुढं काय, पुढचं राजकारण काय वाढलेलं आहे. पुढच्या मंत्रिमंडळात कदाचित गडकरी असतील नसतील, कोणी सांगावं. मराठी माणूस जेव्हा दमखम ठेवेल आणि हक्काने पदरात पाडून घेईल, मागेल, तेव्हाच काही महाराष्ट्राचं खरं आहे. अन्यथा आता पण जे चाललं की UPवाले राज्य करत आले, बिहारवाले राज्य करत आले, तसं होत राहील. तुम्हाला काय वाटते, नेमकं काय झालं पाहिजे, का होत नाहीत आपली माणसं पंतप्रधान? कॉमेंट करा. नमस्कार.